लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दुचाकी चोरीचं सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागात पार्क केलेल्या 4 दुचाकी चोरट्यांनी चोरून नेल्या आहेत. याबाबत panchvati, भद्रकाली, सरकारवाडा आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार रामवाडी येथील देवीसिंह गणेशसिंह परदेशी यांची ॲक्टिवा ही गेल्या गुरुवारी 25 तारखेला रात्री त्यांच्या घराच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यांनी ती पळवून नेली. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. तर दुसरी घटना मेळा बस स्थानक भागात घडली आहे. योगेश सूर्यभान साळवे यांनी याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. मेळा बसस्थानकात ते गेलेले होते. पार्किंगमध्ये लावलेली त्यांची स्प्लेंडर चोरट्याने चोरून नेली आहे. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली आहे. तर तिसरी घटना टाकळी रोड भागात घडली. कुशाल चिरोत्रा यांनी याबाबत फिर्याद दाखल केली. चिरोत्रा यांची पल्सर गेल्या शनिवारी 20 तारखेला रात्री त्यांच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यांनी पळवून नेलेली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास हवालदार सोनवणे करत आहे. तर चौथी घटना नाशिक रोड येथील आशानगर भागात घडली आहे. याबाबत इंदल चुनीलाल बहोत यांनी फिर्याद दाखल केली. बहोत गेल्या 14 एप्रिल रोजी आशानगर भागात गेलेले होते. व्यापारी बँक भागात त्यांनी स्प्लेंडर पार्क केलेली असता चोरट्यांनी ती चोरून नेलेली आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.